नमस्कार मित्रांनो, Premachi Gosht या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला भेटते की कार्तिक जो आहे तो सारखाच आता मुक्ताच्या जवळ येत असतो. त्यानंतर तो तिला बोलत असतो, तुमच्यासारख्या हिऱ्याची पारख फक्त आणि फक्त मलाच आहे, आणि तो तिच्या गालावरनं हात फिरवत असतो. त्यानंतर मुक्ताला अतिशय त्रास होत असतो. मुक्ता बोलत असते की तुमचा हा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर एकदा आणणारच. त्यानंतर मात्र मित्रांनो त्या दोघांमध्ये अतिशय मोठा वाद होतो आणि आता इकडे सगळ्या फॅमिलीसमोर मुक्ता जे आहे कार्तिकचा खरा चेहरा समोर आणणार असते. त्यानंतर मात्र ती घरच्यांना सांगते की हा असा वागतोय माझ्यासोबत. त्यानंतर मात्र इंद्रा कोळीला काही सहन होत नाही, ती मुक्ताच्या सणकण कानाखाली मारते. तर मित्रांनो येणाऱ्या भागामध्ये मुक्ता आता हे सगळं सत्य सगळ्यांसमोर कसं आणेल हे पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे. तर पुढील भागांच्या अपडेटकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ अर्थात Promo मध्ये. नमस्कार.